कवठेगुलंदच्या माळावर लालबहादूर शास्त्री शाळेला लागून परमिट रूम बियर बार, इंग्लिश देशी गावठीचा महापूर. कवठेगुलंद येथील माळावर 100 मीटरच्या आसपास लालबहादूर शास्त्री शाळा असूनही उत्पादन शुल्क खात्याने या ठिकाणी काही परमिट रूम बियर बारना परवानगी दिली आहे. यामध्ये मोठे अर्थकारण असल्याचे सांगितले जात असून शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे काही पालकांकडून सांगितले जात आहे.
कवठेगुलंद येथील माळ रानावर लाल बहादूर शास्त्री शाळेला लागूनच मोठ्या संख्येने बियर बार, परमिट रूम व खानावळ आहे. या ठिकाणी या परिसरातील गावांमधून तसेच कुरुंदवाड व नृसिंहवाडी परिसरातील काही मद्यपी या ठिकाणी मद्यपान करण्यासाठी येत असतात. काही बारमध्ये तसेच चोरून अनेक ठिकाणी या ठिकाणी बेकायदेशीर देशी व गावठी दारू विक्री सुरू आहे. दानोळी, माणगाव या ठिकाणाहून गावठी दारू पार्सल होत असते. येथील दारूचा करंट अधिक असल्याने मद्यपींनी याच ठिकाणी येऊन मद्यपान करत असतात. अनेक पालकांनी या ठिकाणी सुरू असलेले बियर बार तसेच बेकायदेशीर गावठी दारू विरोधात रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असून तात्काळ या ठिकाणी सुरू असलेले परमिट रूम, बियर बार बंद करावे अशी मागणी नागरिकांच्या सह पालकांमधून पुढे येत आहे. नुकताच नूतन शालेय शिक्षण खात्याचा कारभार घेतलेल्या शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना याबाबत निवेदन देणार असल्याचंही पालकांमधून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.